कितीही संकटे आले तरी शिवसेनेला कोणी रोखू शकत नाही, एकनाथ पर्व सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे प्रतिपादन. ठाण्याचे माझ्यावर आणि माझे ठाणेकरांवर प्रेम कायम. अडीच वर्षांची कारकीर्द म्हणजे सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये आनंद देणारे विकासाचे पर्व आहे. अडीच वर्ष दिवस रात्र काम करून सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणले. या कामाची पोचपावती म्हणून राज्यभरातून लोक शिवसेनेत येत आहेत. आता कितीही संकटे आली तरी शिवसेनेला कोणी रोखू शकत नाही, असे प्रतिपादन शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. एकनाथ पर्व या सांस्कृतिक कार्यक्रमात ते बोलत होते. शिवसेनेकडून ठाण्यातील डॉ. काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाचा अडीच वर्षाच्या कार्यकर्तृत्वाचा लेखाजोखा एकनाथ पर्व या सांस्कृतिक कार्यक्रमातून मांडण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, सामान्य कार्यकर्ता असलेल्या एकनाथ शिंदेला महाराष्ट्रात एवढं मोठं पद मिळाले, मानसन्मान मिळाला, पण काही विघ्नसंतोषी लोकांना हे पचले नाही. त्यांना ध्यानीमनी एकनाथ शिंदेची आठवण येते, असा टोला त्यांनी उबाठाला लगावला. एकनाथ शिंदे चार भिंतीत रमणारा नाही तर लोकांच्या सेवेत रमणारा आहे. कितीही टीका केली तरी यापुढे काम करत राहणार आहे, असे शिंदे म्हणाले. कोविड होता तेव्हा काहीजण घरात हात धुत बसले होते. आपण मात्र जीवाची पर्वा न करता PPE kit घालून रुग्णांना धीर देण्याचे काम केले. अडीच वर्षातील कामाची नोंद महाराष्ट्रातील जनतेने घेतली, असे ते म्हणाले. ठाण्यात आपण वाढलो. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या सान्निध्यात कार्यकर्ता म्हणून घडलो. आता ठाणे बदलतंय. अनेक मोठे प्रकल्प ठाण्यात साकारले जात आहेत. ठाण्याचे माझ्यावर आणि माझे ठाणेकरांवर प्रेम कायम आहे, अशी भावना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी व्यक्त केली.
लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करा. तुमच्या एकनाथ शिंदे आणि महायुती सरकारने केलेली कामं तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा. एवढी कामं केली की तुम्हाला खाली मान घालण्याचं काम नाही, तुम्हाला ताट मानेने सांगण्याचं काम आम्ही करून ठेवलंय. हे आम्ही केलंय, हे आम्ही केलंय आणि यापुढे देखील असंच महाराष्ट्राचा विकास आपण पुढे करत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांच्या हातामध्ये आपल्या आहे ना एकनाथ पर्वाचे जे गिफ्ट दिलेलं आहे मीनाक्षी, ते हातात घ्या सगळ्यांनी, असं दाखवा सगळ्यांनी कॅमेरा. सगळ्यांनी सगळ्यांनी नगरसेवक करा, तुम्ही पण करा ना. साहेब सेल्फी घ्या ना सर.
महापालिकेची निवडणूक लवकर येणार आहे.
साहेब सेल्फी घेत आहे तुमच्या सगळ्यांनी हातात अशी बॅग.